आमदार साहेबांना नगर शहराच्या जनतेच्या वतीने विचारतो, कुत्रे मोकाट कुत्र्यांच्या टेंडर माग कशी मलाई खाल्ली जाती? पाच लाख रुपयांचं पॅकेज महिन्याला कुणाच्या घरी जातं? त्यानंतर एलईडी घोटाळा काय आहे? या ठिकाणी हॉस्पिटलच्या बाहेर जर टू व्हीलर लागल्या तर साडेआठशे रुपये हे आमच्या मायबाप जनतेकडून कोण घेतं? की तुम्ही हे टेंडर कुणाला मिळून दिलेलं आहे? या ठिकाणी फेज टूची जी आत्ता जे मोठे पंप बसवलेले आहेत, त्या मोटरी बसवलेल्या आहेत, बहात्तर लाखाचं टेंडर जे ऑनलाईन काढलं गेलं होतं ते ऑफलाईन कसं झालं आणि ते ऑफलाईन काढून त्याच्यावरची वरची मलाई कुणाच्या घरी गेली? तुम्ही ऐंशी हजार झाडे नगरमध्ये लावणार होते, तुमच्या राष्ट्रवादीचे शहर अध्यक्षांनी भाषण केलं होतं, पहिले त्याच्यावर बोललं पाहिजे. जे प्रभाग क्रमांक एक मधील जे उमेदवार आहेत महाविकास आघाडी, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रामभाऊ वाणी यांची जी एक खाजगी प्रॉपर्टी आहे इकडंच सावेडीमध्ये, तिथं आमदारांचे स्वीय सहाय्यक आणि दोन जे अंगरक्षक होते ज्यांना आज निलंबित केलं गेलं. प्रथमतः एस पी घारगे साहेबांचं त्या दिवशी आम्ही निवेदन दिले होतं की संबंधित अशा निवडणुकीच्या काळामध्ये बंदुकीचा वर्दीचा धाक दाखवून हा जो प्रकार आहे याच्या बाबतीत आपण काय करणार आहे, तर त्यांनी कारवाई करून दाखवली. त्याच्यामुळं महाविकास आघाडीच्या वतीने एस पी साहेबांचं या ठिकाणी कौतुक करतो आणि अभिनंदन व्यक्त करतो. खरं तर एक सर्वसाधारण कुटुंबातले उमेदवार आम्ही दिलेले आहेत, यांच्यापासून भीती कशी निर्माण झाली हे खऱ्या अर्थाने समजायला काय कारण नाही. यांनी सांगायचं की महाविकास आघाडीकडे उमेदवार नाही, मग आमच्या उमेदवारांची एवढी धास्ती घेऊन यांच्या खाजगी मालमत्तेवर प्रॉपर्टीमध्ये तुम्ही असे लोक ज्यांच्यापासून भीतीची एक परिस्थिती निर्माण होईल अशा बंदुका बाहेर काढल्या जातात, यांचे गुंड त्या ठिकाणी टू व्हीलरवर जाऊन गाड्या आडव्या टाकतात, धमक्या देतात. तर त्याच्यामुळं महाविकास आघाडीची ताकद काय सर्वसाधारण सर्वसामान्य कुटुंबातले उमेदवारांची हे आम्हाला आता सांगायची काय, हे महायुतीतले जे मोठे मोठे नेते मंडळी आहेत, माजी खासदार आणि आमदार, मला काय गरज राहिलेली नाही. आज देखील राज्याचे मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी नगर शहरामध्ये येऊन सांगितलं गेलं की सिस्पे घोटाळा त्या ठिकाणी सीबीआय चौकशी करणार. त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांचं आणि महायुती सरकारचं मी अभिनंदन व्यक्त करतो की मुख्यमंत्री साहेबांपर्यंत या घोटाळ्याची त्या ठिकाणी त्यांनी माहिती दिली. परंतु महा महानगरपालिकेतली देखील मोठे मोठे घोटाळे होतात. कुत्रे मोकाट कुत्र्यांच्या टेंडर मागं कशी मलाई खाल्ली जाती, पाच लाख रुपयांचं पॅकेज महिन्याला कुणाच्या घरी जातं, हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कोण कोण आहेत ते सभेद्वारे या ठिकाणी सांगू. त्याच्यानंतर एलईडी घोटाळा काय आहे, या ठिकाणी हॉस्पिटलच्या बाहेर जर टू व्हीलर लागल्या तर साडेआठशे रुपये हे आमच्या मायबाप जनतेकडून कोण घेतं, हे टेंडर जे आहे पेईंग पार्कचं हे कोणाच्या घशात जातं? फक्त पेईंग पार्कचं तीन लाख रुपये वसूल करतात वर्षाला. त्याच्यामुळं आमदार साहेबांना नगर शहराच्या जनतेच्या वतीने विचारतो की तुम्ही हे टेंडर कुणाला मिळून दिलेलं आहे? या ठिकाणी फेज टूची जी आत्ताचे मोठे पंप बसवलेले आहेत, त्या मोटरी बसवलेल्या आहेत, बहात्तर लाखाचं टेंडर जे ऑनलाईन काढलं गेलं होतं ते ऑफलाईन कसं झालं आणि ते ऑफलाईन काढून त्याच्यावरची वरची मलाई कुणाच्या घरी गेली, तर ती सारसनगरच्या कुठल्या चौकामध्ये गेलेली हे देखील त्यांना विचारतो. त्याच्यामुळे नुसत्या गप्पा करायच्या, सिस्पे घोटाळा काढू असं करू, महानगरपालिकेतले घोटाळे आधी काढा, जनतेच्या पैशाची लूट काढा, हे करा. ज्यावेळेस घरपट्टी येते त्यावेळेस वृक्ष कर येतो. तुम्ही ऐंशी हजार झाडे नगरमध्ये लावणार होते, तुमच्या राष्ट्रवादीचे शहर अध्यक्षांनी भाषण केलं होतं, पहिले त्याच्यावर बोललं पाहिजे. नुसतं महापालिकेच्या गप्पा मारायच्या आणि सिमेंट रस्ते केले आणि हे केलं. मला या ठिकाणी नम्रपणे या शहरामध्ये ते प्रचार करणार आहेत, सभा घेणार आहेत, त्याच्यामुळं त्यांनी त्याच्यावर भाष्य केलं पाहिजे की आपण कुठं कुठं काय काय विकास केला. आम्हाला या ठिकाणी विचारायला भरपूर काही लोकांच्या त्याच्या वतीने विचारणार आहोत. या ठिकाणी जी योजना जे चार इंचीचं आणि आठ सहा इंचीचं हे फेज टू योजनेचं पाणी होतं, याच्या माध्यमातून आज तेरा वर्ष झालेले आहेत, जे दोन हजार तेरा तेरा साली पूर्ण होऊन लोकांना पाणी मिळालं पाहिजे होतं, त्याच्याबद्दल काय झालं? भुयारी गटार जी श मध्य शहरात आहे, दिल्ली गेट पासून तर वाडिया पार्क पर्यंत आणि मंगल गेट पासून तर आपल्या अमरधाम चौकापर्यंत या भुयारी गट गटार योजनेचे पंच्याण्णव कोटी हे दिलेले आहेत बिल, याचं काय झालं? ते असं बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्याच्यामुळं महाविकास आघाडीकडे उमेदवार आहेत नाहीत, त्याच्यामुळं आम्ही भक्कमपणे आमच्या सर्वसामान्य उमेदवार जे दिले त्यांच्यामध्ये भक्कमपणे उभे आहोत. आणि किती धमक्यान काही दिल्या तरी एकोणतीस उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उभे केलेले आहेत, जे तुमच्या बॅगींना, पेट्यांना, खोक्यांना, तुमच्या धमक्यांना आणि बंदुकींना हे बळी पडल्या गेलेले नाही, ते उभे केलेले आहेत. त्याच्यामुळं जनतेच्या भावना तीव्र आहेत, त्यांच्या पर त्यांच्या पहिले आक्रोशाचा सामना करा आणि मग आमच्यावर टीका करा. तुम्ही जे गुंड उभे केलेत ना काही प्रभागांमध्ये, त्यांची काय पार्श्वभूमी आहे पहिले ते स्पष्ट करा आणि त्याच्यानंतर आमचे उत्तर तुम्ही उत्तरांची अपेक्षा करा. एवढंच बोलतो. परत एकदा मायबाप जनतेला विनंती करतो की हे खोटं बोलणारे, लबाड बोलणारे, हे जे भ्रष्टाचारामध्ये डुबलेले आहेत, यांना तुम्ही दारामध्ये येऊन यांना प्रश्न विचारले पाहिजेत. निश्चित प्रकारे यांना बोलता येणार नाही, त्याच्यामुळे आमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना एकदा संधी द्यावी एवढीच विनंती करतो.